नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मातील जे साठ वर्ष वय आहे आणि साठ वर्षावरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत अशा नागरिकांसाठी एक नवीन योजना या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने आणलेली आहे. ही योजना नक्की काय आहे आणि या योजनेमध्ये जवळजवळ तीस हजार रुपये साठ वर्ष किंवा त्या वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना भेटणार आहेत. तर ही योजना नक्की काय आहे, याचा लाभ कोण घेऊ शकतं, याची जी पात्रता आहे ती पात्रता काय आहे, शर्ती आणि अटी काय आहेत, अपात्र कोण आहेत, आवश्यक कागदपत्र यासाठी कोणती लागणार आहेत आदी सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यास इथं शासनाने मान्यता दिलेली आहे आणि त्याशी संबंधित जी आर दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय काय सांगतोय याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर मित्रांनो, सदरची जी योजना आहे ही योजना महाराष्ट्र राज्य व भारत देशातील संपूर्ण तीर्थस्थळांचा समावेश असणारी अशी ही योजना आहे. तीर्थस्थळांची एक यादी अ आणि ब प्रमाणे असेल. या यादीमध्ये कमी जास्त स्थळे होऊ शकतात आणि प्रत्येक व्यक्तीस ज्याचं वय साठ वर्षे आहे अशा प्रत्येक ज्येष्ठ नागरिकास जास्तीत जास्त तीस हजार रुपये इतकी रक्कम या तीर्थदर्शनासाठी दिली जाणार आहे. यामध्येच प्रत्यक्ष प्रवास असणार आहे, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश या तीस हजार रुपयेमध्येच असणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी पात्र लाभार्थी आहेत. हे पात्र लाभार्थी कोण आहेत? या योजनेचा लाभ घेणारी जी व्यक्ती आहे ही महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे आणि त्या व्यक्तीचं वय हे साठ वर्ष व त्यापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. याशिवाय तिसरी पात्रता या ठिकाणी त्यांनी अशी दिलेली आहे की त्या व्यक्तीच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ कोण घेऊ शकत नाही किंवा अपात्र कोण आहेत? तर ज्या घरामध्ये एखादी व्यक्ती आयकरदाता आहे अशी घरं किंवा ते कुटुंब या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. किंवा जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर सरकारी कर्मचारी असेल किंवा सेवानिवृत्तीनंतर जर निवृत्ती वेतन घेत असेल तर अशी व्यक्तीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. त्याच्यानंतर एखाद्याच्या घरामध्ये जर खासदार आमदार असेल अशी कुटुंब किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असणारी जी कुटुंब आहेत ती कुटुंबसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. ज्यांच्याकडे चारचाकी आहे, या ठिकाणी त्यांनी ट्रॅक्टर वगळलेला आहे, चारचाकी नावावरती असलेल्या कुटुंबांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. याशिवाय मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी एक शर्त अशी टाकली आहे की यावर्षी जर तुम्ही अर्ज केला असेल आणि तुमची लॉटरीमध्ये निवड झाली आणि तुम्हाला प्रवासासाठी जर शासनाकडून किंवा त्या एजन्सीकडून जर आमंत्रित केलं गेलं आणि तुम्ही जर नाही गेलात तर मात्र इथून पुढं कधीच तुम्ही दुसऱ्या वर्षी किंवा तिसऱ्या वर्षी फॉर्म भरून सुद्धा या योजनेसाठी पात्र असणार नाहीत. म्हणजे तुम्ही अर्ज भरलाय आणि निवड झाली आणि तुम्ही प्रवे जर प्रवास नाकारला तर मात्र या योजनेतून तुम्हाला बाहेर पडावं लागणार आहे. तर मित्रांनो, ही जी योजना आहे या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काही कागदपत्र तुम्हाला सादर करणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीला एक ऑनलाईन अर्ज भरावा लागणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड, रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र, त्याला तुम्ही डोमासाईल किंवा नॅशनॅलिटीचा दाखला असं म्हणतात, किंवा तुमचा जर जन्म महाराष्ट्र राज्यातील असेल तर तुमचा तो जन्माचा दाखला सुद्धा चालू शकतो. त्यानंतर मित्रांनो, जर हे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर त्याऐवजी तुमच्याकडे जर पंधरा वर्षापूर्वी जर रेशन कार्ड असेल किंवा मतदान ओळखपत्र असेल किंवा शाळा सोडल्यास दाखला जर असेल तरी सुद्धा या चारपैकी एक डॉक्युमेंट या योजनेसाठी ग्राह्य धरलं जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरं एक कागदपत्र असं आहे की वार्षिक उत्पन्नाचा दाखला, जो की तहसीलदार यांचा असावा आणि अडीच लाखाच्या आतील तो असला पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीकडं हा जर अडीच लाखाच्या आतला तहसीलदार यांचा उत्पन्न दाखला नसेल आणि त्या व्यक्तीकडे पिवळं किंवा केसरी जर रेशन कार्ड असेल तर पिवळं किंवा रेश केसरी रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहे. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैद्यकीय प्रमाणपत्र. वैद्यकीय प्रमाणपत्रामध्ये त्यांनी अट अशी टाकली आहे की तुम्ही जे वैद्यकीय प्रमाणपत्र काढलेलं आहे ते सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्यानं दिलेलं असावं. ते तुम्हाला दिलेलं प्रमाणपत्र पंधरा दिवसापेक्षा जास्त जुनं नसलं पाहिजे. जर पंधरा दिवसापेक्षा जास्त जर दिवस झाले असतील त्या डॉक्युमेंटला काढून तर तुम्हाला फिरून अजून एकदा तुम्ही प्रवासासाठी निरोगी असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. त्यानंतर एक पासपोर्ट आकाराचा फोटो आवश्यक आहे. जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल नंबर सुद्धा गरजेचा आहे आणि सदर योजनेच्या सर्व अटी आणि शर्ती मला मान्य आहेत अशा प्रकारचे हमीपत्र आहे, ते हमीपत्र तुम्हाला या ठिकाणी भरून द्यावं लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही अर्ज ऑनलाईन केल्यानंतर त्यातून तुमच्या ऑनलाईन पद्धतीनं सोडतीमध्ये जर तुमचा नंबर बसला तर तुम्हाला प्रवासासाठी बोलवलं जाणार आहे किंवा त्या तीर्थक्षेत्रासाठी तुम्हाला बोलवलं जाणार आहे. त्या अंतर्गत तुम्हाला जवळजवळ तीस हजार रुपयेची रक्कम दिली जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.